काय वहिनी, कुठे आहे दावरा?
शेतात चालली.
काय लावलंय?
अहो, कपाशी लावली.
कपाशी? अहो तुमच्याच्यानी होणार का कपाशी?
हा.
सोयाबीन भुईमुग लावावा.
तुम्ही आमची कपाशी पाहिली का?
अहो तुम्ही आमच्या डेपुटीच कपाशी बघा, एका झाडाला 50 ते 55 बोंड आलेत.
तुमच्याला फक्त 50-55, आमच्याला 100-150 बोंड येत आणि ते पण एवढाले.
हा. हे, काही नका बापारे मारू.
अहो तुम्ही माझ्या बरोबर चला, तुम्हाला दाखवते आमची कपाशी.
चला बरं, चला.
हा चला चला, तुम्हाला दाखवते आज माझी कपाशी. इकडं काय मग फिरले का डोळे?
हो वहिनी, अहो हे बोंड आहेत का काय आहेत?
हा बोंड एका झाडाला आहेत ना 150 बोंड येत, समजलं का? एकही कमी भरणार नाही, जास्त भरतीन.
अरे आमच्या डेपुटीत झाड आहे ना अजून येऊ सगळेच आहे, 5-6 बोंड आलेत त्याला.
हा
तुम्ही बियाणं कोणतं वापरलं?
आशा 9011 याची खासियत माहिती काय? या झाडाला पानं कमी आणि बोंड जास्त, आणि पानं कमी असल्यामुळे काय होतं, याला कीड लागत नाही. आणि अजून एक, पाणी कमी होऊ नाहीतर जादा होऊ, ह्या पिकावर काही फरक पडत नाही, मनासारखं कपाशी भेटती. आणि बरं का गंटन भाऊजी, या झाडाच्या खोडापासून तर शेंड्यापर्यंत प्रत्येक बोंड्याची साईज सारखी, एकही कमी नाही आणि जास्त नाही. आणि मेन म्हणजे दिवाळीच्या आत लक्ष्मी घरात.
अरे वहिनी, तुमची दिवाळी म्हणजे एकदम लईच जोरदार होणार हा.
दणक्यात.
अरे झाड आहे ना लईच नातखुळ आहे.
मग
मी डेपुटीला आहे ना हेच बियाणं आणायला सांगतो. नाव काय म्हणली याचं?
आशा 9011.
आशा 9011.
हा
आशा 9011.
हा.
आशा 9011.
तुमचं झालं का सोयाबीनचं खळं?
आताच मळणी यंत्र बाहेर काढले वावरातून.
माझ्याकडे त्यांना पाठवून माझं होऊन जाईल सगळं, उरकून जाईल.
ते आमच्या शेतातले ना, आमच्या चुलत्याच राहिले तेवढं झालं का तो पाठवून.
हा, काय आलं गळायला लागलंय सगळं, वाळून झालंय.
अहो काय सांगा, सगळ्यांचं सोयाबीन संगत काढायला तर मळणी यंत्रावाल्यांना
हे काय आला हिंड फिरास्ता, सोयाबीन तिकडे वाळत आहे ना, आला येऊ.
डेपुटी तुम्ही आहे ना झिरो आहे झिरो.
काय मग काय झालं आता?
ती काय कपाशी लावली काय त्याला 10-10 15-15 बोंड आले झाडाला. सरपंच आता उज्ज्वला वहिनीच्या शेतातून जाऊन बघितलं, एका झाडाला 150च्या पुढे बोंड आहेत आणि सगळे एका साईज मध्ये.
काय सांगतो, काय सांगतो?
हा खरंच सांगतोय, 150 पेक्षा जास्तच आहे.
150 बोंड.
असं काय, असं कोणचं वाण वापरलाय त्यांनी?
कोणता वाहन होता?
आशा 9011. हे काय ती पडलेली पिशवी बी आणली उचलून मी.
आईला आशा 9011.
होय ना, खरं सांगतोय का ह्यो?
हा
आईला डेपुटी मग आपलं चुकलंच राव, आपण काय कुठल्या कपाशाला इथं बसलो राव.
अरे मग आता लय तोटा झाला मग. बरं, 3 एकर 3-4 एकर कपाशी आहे खाली आपली.
हा मग तेच झालं ना. आता आपल्या वावरात दररोज बघतो ना मी, तिथं बघून फार माझं म्हणजे अचंबित झालो मी.
अशा लवकर गोष्टी सांगायच्या नाही तू, लोकांचं पीक आल्यावर नंतर सांगायला लागला. कोणचं हे आशा 9011?
हा
एक काम करा आता, पुढच्या वेळेस आहे ना आपण हेच लावू. आता हे वर्षी जाऊ दे गेलं वायाला, एवढं काम चांगलं केलं तू. हा,
अहो एक समान बोंड सगळे सारखेच,
सारखेच आहेत का? आयला मग आम्ही लावून फसलो होय पहिलं.
आणि 150
150 पेक्षा जास्त आहेत.
तू आता पुढच्या वेळेस मला पेरायच्या आधी आठवण करून द्यायच्या आशा 9011ची.
हा हा
काय
हे ना, हे कर, ध्यानात राहू दे आणि जपून ठेव पुढे. तसं काही नाही, आपल्या लक्षात राहील म्हणा.
जपून ठेव, नाही त्याच्यात तंबाखू घालून ठेवशील काही.
हा
जपून ठेव, मग आपलं मला दाखवून देते.
हा चालेल
बरं चला, त्या मळणी यंत्रावाल्याला फोन करू.
चल जा. हा चला बरं, ते सोयाबीन गोणी घेऊन ये, जाय.
चालेल. हा घेऊन येतो. गावात नवीन दिसतंय तुम्ही, कोण आहे?
हा, आम्ही सोयाबीनचे व्यापारी आहे.
हा
आम्ही इथं सोयाबीन बघायला आलतो, तुमच्या गावाकडे कळलं.
अहो आमचं गाव म्हणजे सोनेवाडी आहे ना आमची, म्हणजे सोयाबीनचं माहेर घरच, म्हणजे नंदनवनच. ते हॉटेल नंदनवन नाही बरं का, हे सोयाबीनचं नंदनवन.
अच्छा अच्छा, बरं. आम्हाला सोयाबीन घ्यायचं आहे.
भेटेल ना, लय जणांकडे सोयाबीन आहे गावात. काय भाव घेणार?
4600 भावाने घेतो आम्ही, काय असेल ते.
4600.
हा.
हा बघा, मी तुम्हाला गिराईक बघून देतो 4200 नी.
बर.
300 300 माल द्यायचे, 100 रुपये तुम्हाला डिस्काउंट.
बर,
जमन का?
चालन ना, जमन ना, हरकत नाही.
जमन ना?
चला चला, चांगलं वाटतंय आम्हाला तर.
चला. अहो, लय सोयाबीन आहे मोक्कार.
अहो आम्हाला कळालंय म्हणून 46च्या भावाने आम्ही त्या भावाने आलो इथं खरं.
हा मी सोयाबीनचा आहे ना भाव कमी होतोय, 3000 रुपये भाव होणार आहे.
कोण म्हणलं तुम्हाला?
शेअर मार्केटला बघितलं मी.
शेअर मार्केटला?
हा
अहो गबसा काही म्हणता, 4600 रुपये भाव चालू आहे.
तो कालचा, आज झाला 4200, उद्या होईन 3900.
कोण म्हणलं? काही डोकं लावतात.
अहो तुम्हाला नॉलेज येत नाही, टीव्ही बघत झाला बातम्या बितम्या, जरा भाव कमी झालाय.
खरं?
हा आणि ना आता हाय भाव 4200 विकून टाका.
नाही नाही, 4600 रुपये भाव आहे, मी कालच ऐकलं होतं.
अहो चौकशी करा जरा गावात, ऑनलाईन चेक करा. हे काड्या कुड्या निवडण्यापेक्षा ना विकून टाका जागेवर.
जागेवर कोण घेईल?
मी देतो व्यापारी तुम्हाला.
व्यापारी?
हा 4200 रुपयांनी जाईन सोयाबीन सगळा तुमचा. निवडायचं नाही काही नाही, फक्त तुम्ही गोण्या भरून ठेवायच्या, तेही तीन वजन करतील आणि घेऊन जातील. पैशाची जबाबदारी माझी, 10 दिवसांनी तुम्हाला पैसे भेटतील.
10 दिवसांनी?
हा
नाही भेटले मग?
मी आहे ना.
बघा तुम्ही जबाबदार.
हा मी जबाबदार.
लय कष्टाने काढलेला आहे.
हा काय मला माहित नाही किती कष्ट लागतील.
मग
10 दिवसांनी 4200 रुपयांनी पैसे भेटतील.
10 दिवसांनी नक्की ना?
हा नक्की.
ठीक आहे चालन.
हा ना गोण्यान भरून ठेवा, मी पाठवतो त्यांना.
हा भरते. बरं बरं.
तात्या, हे बाकीचं कुठे ठेवायचंय? घरी ठेवायचं का?
झालं होय रे सगळं भरून सगळं?
हा झालं सगळं, एवढंच राहिले आता.
हा ना 4200 रुपयांनी देऊन टाक.
4200 रुपयांनी?
हा
अरे बा, 4500 रुपये रेट चाललाय.
कमी झाला, काल 4600 होता, आज 4200, उद्या 3900 होणार आहे.
3900?
हा
तात्या द्यायचं का मग? नको म्हणते बाबा ते.
गावात चार ठिकाणी विचार, सुजाताबाईंनी पण दिलाय 4200 नी.
तुझ्या वहिनी पण दिला.
भाव कमी होत चाललेले आहेत मार्केटमध्ये, सोयाबीनची आवक वाढली.
ए अरे पण अचानक जर बाजार वाढला मग काय करायचं परत?
नाही वाढत बाजार आता.
जबाबदार कोण मग बाजार वाढला मग नंतर?
मी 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 जरी नाही, चल डेपुटी जबाबदार, चल.
बघा. बरं ठीक आहे.
आणि पैसे तुला 10 दिवसांनी भेटते ना?
नक्की हा?
नक्की.
चालन.
हा, मी व्यापारी पाठवून देतो, वजन करून त्यांना देऊन टाक.
हा चालन चालन.
10 दिवसांनी माझ्याकडून पैसे घेऊन जा.
चालन, ते पाठवून लवकर मग.
4200 आपण.
हा 4200.
डेपुटी
जरी नीट काढलं सगळ्या गोण्या बरं का, काही गोण्या तो कमी भरल्यात. हो काय सोयाबीन 4200 ने येड लागलं काय तुला?
4200 द्यायचं का सोयाबीन?
46 रुपये भाव चालू आहे आपलं.
अहो कमी कमी होत चाललंय आले.
काय याचं कमी कमी होत चाललाय?
आधी 4600, मग 4200, मग 3900 असं होत.
डेप्युटी, तुमच्या विरोधात तक्रार आहे.
हा कोणाची?
कोणाची? अहो शेतकऱ्याचा माल कवडीमोल भावानी घेता हा आणि स्वस्तात विकता. आता यांची तक्रार आहे म्हणून मी कच्च्या कागदावर घेतली, आपले संबंध असल्यामुळं. लक्षात घ्या ही गोष्ट.
हा पण कोणत्या शेतकऱ्याचा माल घेतला? मी माल घेतलाय, माझं घरचं सोयाबीन आहे.
अहो तक्रार मी पक्की घेतली नाही, तुम्ही समजून घ्या. अजून सुद्धा तुम्ही नाटके करू नका, आपले संबंध आहेत म्हणून. आणि तुम्ही हे दोन शेतकरी समोर आहेत ना तुमच्या, या दोघांचं तुम्ही कवडीमोल भावानी घेतलं, तिकतं विकता, यांना पैसे देत नाही. आपले संबंध असल्यामुळे कच्च्या कागदावर घेतली, पण मी माझ्या वरिष्ठांच्या पुढे जाऊ शकत नाही. उद्या जर पक्की तक्रार आली तुम्हाला मला अटक करावं लागणार, वॉरंट काढावंच लागणार, माझ्या हातात काय राहणार नाही.
2 मिनिटं खेडकर साहेब, मला काय याच्यातलं काहीच कळना बाबा. काय तक्रार आहे तुमची?
वहिनी सांगा बरं त्यांना.
मी कधी माल घेतलाय तुमचा?
काय तक्रार होती? माणसं पाठवता आमच्या घरी, कमी भावात माल घेता आणि जास्त भाव तिकडे विकता वय.
अहो नाही, मी कोणचीच नाही माणसं पाठवले.
अहो, शेतकऱ्यांसोबत असं करता तुम्ही, तरी वाटलं पाहिजे तुम्हाला डेप्युटी काहीतरी. तुमचे माणसं पाठवता तिकडं.
डेपुटी हे सेम आहे ना बरं का, हे सेम दोघांविषयी घडलेलं बरं का.
हा, तुमचे माणसं होते.
कोणची माणसं होती माझे? कोणची माणसं होती माझे? मला सांगा नाव.
कोणची माणसं होते हे कोण आहे का ते?
हे काय, हे गंठन भाऊजी हे चाले होते.
इकडे थांब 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 थांब. तू कोणचा माल घेतला? काय कुठं सोयाबीन केलं तो? काय केलं?
मी ते व्यवसाय चालू केलता आता माग 10-12 दिवसापूर्वी.
कधी? आणि मला कसं कळालं नाही? तू माझी राहतून मला व्यवसाय कळाला नाही तुझा काय चालू केलाय ते.
नाही ते काय झालं, यांचं जे सोयाबीन व्यापाराला दिलं का ते पैसे न देताच पळून गेला.
अरे तुला एक कुठाने सांगितले कोणी होते? अरे मोठ्या कष्टाने शेतकरी काम मग काबड कष्ट करून सोयाबीन पिकवून याच्या भावात दिले का तुला? काय भावाने दिलंय?
4200.
46 रुपये भाव चालू होता, 42 कम दिलं.
ते म्हणले 4200 आणि 300 300 तुला.
खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
4500 दिलं, 4200 यांना आणि 300 मला.
हा
बस का आता.
मी सांगितलं होतं तुला मग सोयाबीन घे म्हणून?
नाही नाही नाही.
तो मला सांगितलं होतं सोयाबीन घेतलं म्हणून? हे बघा बरं, असं कुठं नाही येतं.
साहेब ते मला काही सांगू नका आता. 2 दिवसात यांचे पैसे जसे ऍडजस्ट होते तुम्ही तसे द्या, नाही दिले तर यांच्या म्हणण्याप्रमाणे मला तुम्हाला अटक करावं लागेल. आणि तुम्हाला सांगतो दोघांना, 2 दिवसात जर पैसे नाही आले तर ठीक, नाही तर मला तिकडे यायचं सुद्धा नाही. मला डायरेक्ट फोन करायचा, मी डायरेक्ट पिंजरा घेऊन येतो.
चालन ना.
चालेल.
माझ्या हातात काही नाही आता, मी काहीच करू शकत नाही.
बरं जा साहेब, बघू तुम्ही काहीतरी करतो.
बघा डेपुटी, तुम्हाला काय करायचं करा, पण आम्हाला आमचे पैसे पाहिजे.
अरे तुम्हाला दोघांना कसं कळालं नाही? तुम्ही मला घरी जाऊन विचारायचं, ह्यो माणूस आणि माणसं आणले तर माझ्याकडं 10 दिवसांनी तुम्ही माझ्याकडे आले आणि पोलीस घेऊन आले. गावातला आहे मी तुमच्या, मला पिंजऱ्यात घेऊन आता पिंजऱ्यात गेलो कसा दिसन मी?
अहो डेपुटी त्यांनी स्पष्ट सांगितलं, तुम्ही जबाबदार आहात त्या गोष्टीला. मग तुमचं नाव घेतलं त्यांनी.
हा, तुमचं नाव घेतलं होतं म्हणून आम्ही तुमच्या इथं आलोय.
हा.
अरे काय करू तुझं मी, काय करू बाबा, मला तू आता सगळं काय लावायला लागलाय, फक्त घर राहिले माझ्या शिल्लक आता.
ते तुम्ही नंतर बघा, आमचं पैशांचं बघा आधी.
बघा टाका टाका बघा दोरून तुमच्याकडे तो.
हे बघा बाबा, झाली चुकी, मी माफी मागतो. तुमचं किती रुपयांनी दिलेत का त्यांनी काही पैसे तुम्हाला?
काहीच नाही,
काहीच नाही, 42 रुपये चुना लावला चांगला आम्हाला त्यांनी.
रुपयाने दिला.
तुम्हाला नाही चुना लावला, मला लावलाय. जा भाऊ सुजाताबाई, जा तुम्ही, तुमचे पैसे मी उद्या पोहोच करतो. माझं एवढं सोयाबीन जाऊ द्या, सोयाबीनची पट्टी आली की मी तुमचे पैसे देतो. आता माहिती कष्ट गेलेच वायाला, तुम्ही जातात 2 दिवसात तुम्हाला पैसे पोहोच करतो.
नक्की ना?
आणि ते खेडकर साहेबाकडे जाऊ नका, ते नवीन साहेब आले.
नाही नाही,
2 दिवसांनी पैसे पाठवा.
चला वहिनी.
बघितलं का तो प्रेम जळालेल्या सोयाबीन वाली तोंड कसं बोलत होता तो.
जाळेवाले सोयाबीन तू कशाला जातो तिकडे? तुला कोण जाय सांगितलं होतं तिकडं? तिकडे जाऊन माझी बदनामी करतो, असे मग धंदे करतो बाहेर. अरे तुला कळत कसं नाही? किती बारा सांगितलं मी तुला, आणि तू आता कोणाचं काय करावं हे तरी कळत आहे का?
अहो 300.
अरे रातून दिवस कष्ट करून ह्यो बळीराजा माल कमवतोय आणि तुमच्यासारखे काही लोक आहे कवडी माल त्याचा मालिक येतात, हे बरोबर आहे का? हा काय म्हणतो आली तो? तू बघतो ना मी किती कष्ट करतोय ते, किती कष्ट लागत आहेत त्याला.
नाही नाही
लेकर बाळा सोडून रातून दिवस शेतीमध्ये राबावं लागत, आणि त्या शेतीतून येणाऱ्या पैशावर त्यांनी किती नियोजन केलेलं असतं. पोरीचं लग्न असतं, पोरांच्या शाळा असतात, मग लोकांचं कर्ज मिटायचं असतं, व्यापाऱ्याचे जिथून खत आणले त्यांना पैसे द्यायचे असतात. आणि तुमच्यासारखे जर अशा लोकांनी फसलं तर तो फाशी नाही घ्यायचं तर काय करीत? आणि वरून लोक म्हणतात शेतकऱ्याला काय काय जमत आहे. अरे असं नसतं, जरा काही गोष्टी ध्यानात घ्यावं लागत आहेत. ज्याच्यापासून आपण जगवतो आणि ज्याच्यापासून खातो त्याला तरी नको फसू.
नाही, आता नाही असं वागणार, आता सुधरण मी.
अरे तू सुधारशील पण सगळ्यांनी सुधारायला पाहिजे, तेव्हा हे सुधरण. ते शेतकरी राजा जर सुधारला ना तर अजून आपला भारत चांगल्या याच्यावर येईल. कळलं का तुला?
हा.
आता मला सांग, नहा की पैसे द्यायची बारी आली की नाही? आता त्या सुजाताबाईने कष्ट केले, श्यामेचे आपले त्या प्रेमाच्या घरी किती जमीन आहे, ते त्याच्याने मी बाबा गेलं ना सोयाबीन, आणि काय की तुझ्या 300 रुपयाने काय झालं शेवटी? त्यांच्या मुलाबाई तळतळ लागत ते वेगळे. बाबा तुला हात जोडून विनंती, परत असं करू नको.
नाही.
किंवा शेतकऱ्याला तर नको फसू, बर का?
हा.
हे जाऊ द्यात, आपण थोडे सदन येतो म्हणून आपल्याला काय नाही, हे एकूण कसे लोकांचे पैसे देऊ, पण एखादा गोरगरीब असला तर फाशीच घेईन तो. कळलं का तुला?
हा, फाशी घेईन तो.
अरे एवढंच कळलं तुला, बाकीचं कळलं का सगळं?
कळालं, शेतकऱ्याला फसवायचं नाही.
हा बस एवढं लक्षात ठेव.
हा.
हा जो अन्नदाता आहे ना त्याला तरी नको फसू.
बर.
आता जा तू, गुरं सोड, नको डोका दिवसभर मा डोकं भानभान करीत राहील.
हा.
आता मला टेम्पो घेऊन येतो मी.
हा.